श्री स्वामी समर्थ. swamishidori या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. पितृपक्षाला सुरुवात झाली हे आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. या पितृपक्षात आपले पूर्वज धर्तीवर येत असतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. पूर्वजांची कृपादृष्टी सदैव आपल्यावर राहण्यासाठी श्राद्ध, तर्पण असे विधी केले जातात. पितृपक्षात अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. पितृपक्षातील शेवटचा दिवस सर्वपित्री अमावस्या म्हणून ओळखला जातो. पितरांचे तर्पण आणि पिंडदान योग्य पद्धतीने केले तर पितरांच्या आत्म्याला नक्कीच शांती मिळते. सर्वपित्री अमावस्येला पितरांची नाराजी कशी दूर करता येईल त्यांचे उपाय जाणून घेऊया. या काळात पितरांचे श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान केल्याने समाधान मिळते. सर्वपित्री अमावस्येला संध्याकाळी घराच्या ईशान्य कोपऱ्यात गाईच्या तुपाचा दिवा लावावा. दिव्यात लावण्यासाठी लाल रंगाची वात वापरावी. तुम्ही कापसाची वात बनवल्यावर त्यास कुंकूने लाल रंग देऊ शकता. तसेच दिव्यात काळे तीळ टाकावेत. असे केल्याने कर्जापासून मुक्ती मिळेल आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. सर्वपित्री अमावस्येच्या रात्री वाहत्या नदीत किंवा तलावात 5 फुले आणि 5 दिवे वाहावेत. असे केल्याने कुटुंबातील सदस्यांची प्रगती होण्यास सुरुवात होईल. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी काळ्या कुत्र्याला तेल लावलेली चपाती खायला दिल्यास तुमच्या शत्रूंपासून तुमचे काही नुकसान होणार नाही. या दिवशी मद्यपान, मांसाहार करू नये. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी कालसर्प दोषापासून मुक्ती मिळण्यासाठी सकाळी स्नान आणि ध्यान करून चांदीच्या नागाची पूजा करावी. यानंतर पांढऱ्या फुलांसह ते वाहत्या पाण्यात वाहून द्यावे. असे केल्याने कालसर्प दोषाचा अशुभ प्रभाव कमी होतो आणि आपण ध्येयाकडे वाटचाल करतो. पितृपक्षातील अमावस्येला पितरांसाठी बाभळीच्या झाडाखाली अन्न ठेवावे. तसेच पितरांना कच्चे दूध, लवंगा, बताशा आणि काळे तीळ अर्पण करावे. असे केल्याने नोकरी व व्यवसायासह जीवनातील सर्व समस्यांपासून समाधान मिळेल आणि नकारात्मक शक्ती देखील दूर होईल. पितृपक्षातील अमावस्येला पितरांच्या नावाने तर्पण आणि श्राद्धविधी करा. गरीब गरजू लोकांना अन्नदान करा. मुंग्यांना साखर मिसळलेले पीठ तर माशांना पिठाचे गोळे खायला द्या. या उपायाने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि तुम्हाला तुमच्या पूर्वजांचे आशीर्वाद देखील मिळतील. पिंपळाच्या झाडामध्ये पूर्वजांचा वास असतो. या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे आणि संध्याकाळी दिवा लावावा. या दिवशी गायीला हिरवा पालक खाऊ घालणे शुभ मानले जाते. या उपायाने गायीसह सर्व देवी देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतात. जर पितृपक्षाच्या 15 दिवसात तुम्ही तर्पण करू शकला नाहीत तर सर्वपित्री अमावस्येला तर्पण करून पितरांना प्रसन्न करू शकता. तर्पण केल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होतो. पितृपक्षात दानाला खूप महत्त्व आहे. या दिवशी ब्राह्मणांना भोजन देऊन दान द्यावे. सर्वपित्री अमावस्येला यापैकी ज्या सेवा तुम्हाला करायला जमतील त्या सेवा तुम्ही आवर्जून करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट नक्की करा. श्री स्वामी समर्थ.